मुंबईतील कोस्टल रोडवरील बोगद्यात पहिला अपघात झाला असून या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. मुंबईतील प्रसिद्ध असलेल्या कोस्टल रोडच्या बोगद्यात उद्घाटनानंतर महिनाभरात अपघात झालाय. कोस्टल रोडवरील या बोगद्यातील पहिला हा अपघात घडलाय. भरधाव वेगानं जाणारी एक कार बोगद्याच्या भिंतीला धडकल्याने अपघात झाल्याची माहिती मिळतीये. तर या घटनेत सुदैवानं कुठलीच जीवितहानी झाली नाहीये. मुंबई पोलिसांनी सांगितलं की मरीन ड्राईव्ह एक्झिट जवळील दक्षिणेकडील बोगद्यात दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातानंतर बोगद्यात मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. एक कार भिंतीवर आदळली आणि काही क्षणात दुसरी पाठीमागून वेगात येणारी कार अपघातग्रस्त कारवर धडकली. या अपघातामुळे मुंबई कोस्टल रोडवरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. कोस्टल रोडमध्ये पहिला अपघात झाल्यानंतर या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये काळ्या रंगाची टोयोटा कार ही अल्टिस कारला धडकल्याचं पाहायला मिळालं. या धडकेमुळे कारच्या पुढील बाजूचं नुकसान झालं. तर मुंबई वाहतूक पोलीस तसेच मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी घटनास्थळी पोहोचत त्यांनी अपघातग्रस्त कार बोगद्याच्या बाहेर काढली. प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.